ज्या स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या आधी मरण पावतात, मृत्यू त्यांचा झालेला असेल, म्हणजे कुंकू लावून देवाघरी जाणाऱ्या स्त्रियांसाठी अविधवा नवमी, आयोनवमी जी आहे तर ती साजरी केली जाते. ज्या घरातील स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या आधी वारतात तर ठीक आहे, त्यांच्यासाठी त्या घरातील इतर लोकांनी ती स्त्री सवाष्ण गेल्या देवाघरी गेल्यामुळे त्यांच्यासाठी नवमी तिथीला श्राद्ध घालायचं असतं. तर तुमच्या पण घरामध्ये एखादी तुमची घरातील सवाष्ण स्त्री वारली असेल तर तुम्ही ahem नवमीला त्या स्त्रीच्या स्त्रीसाठी तुम्हाला श्राद्ध घालायचं आहे. बघा, आई आपल्या मुलांसाठी कल्याणासाठी संपूर्ण जीवन अर्पण करतात. ती आपल्या मुलांच्या दीर्घायुष्या दीर्घायुष्यासाठी बरेच वर्षामध्ये असे काही काही उपवास वगैरे व्रत जे आहे तर ती करत असते. नवऱ्यासाठी सुद्धा ती करत असते की त्यांना दीर्घायुष्य लाभावं. तर त्यामुळे या दिवशी आपल्या आई आईला आपल्या वारलेल्या आईचे श्राद्ध केल्यामुळे ती आई जी आहे तर ती मुलांना भरभरून आशीर्वाद देते आणि तुमच्या आयुष्यातले सगळे संकट जे आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्याला नवमीच्या दिवशी श्राद्ध घालायचं आहे. कारण आपली आई जरी देवाघरी गेली तर त्यानंतर सुद्धा तिला मुलांची काळजी असते. तर त्यामुळे आपण जर अशा प्रकारे श्राद्ध केलं तर ती प्रसन्न होते आणि त्या भरभरून आशीर्वाद आपल्याला देते. आणि आपल्या पितरांनी जर आपल्याला आशीर्वाद दिला ना तर त्यापेक्षा मोठी कुठलीही गोष्ट नाही आहे. देवांच्या आशीर्वादापेक्षा पितरांचा आशीर्वाद हा खूप मोठा असतो. तर त्यामुळे बघा, पंचवीस सप्टेंबरला बुधवारी आहे नवमी. तर या दिवशी आपल्याला मी जसं सांगितलं, सवाष्ण स्त्री आपल्या घरातील देवघरी गेल्या देवाघरी गेल्या असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी श्राद्ध घालायचं आहे. आता सगळ्यात पहिले म्हणजे ताई या दिवशी करायचं काय, तर काहीही नाही, अगदी सोपं आहे. सकाळी लवकर उठून आपल्याला घर वगैरे स्वच्छ करायचं आहे. स्वच्छता पहिले घराची कोणत्या पण शुभ दिवशी आपण करत असतो आणि ती रोजच झाली पाहिजे. आंघोळ करून आपल्याला व्यवस्थित घर स्वच्छ करायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला हळदी कुंकू आणि स्वस्ति स्वस्तिक काढा, उंबरठा वगैरे स्वच्छ करा. घराच्या बाहेर एवढीशी का होईना छोटीशी रांगोळी तुम्ही काढा. पांढरी रांगोळी काढून तुम्ही नाही कलर भरले त्याच्यावर हळद कुंकू तुम्ही टाका. त्यानंतर सूर्याला काळे तीळ पाण्यामध्ये टाकून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, काळे तीळ टाकायचं आहे, एक फूल टाकायचं आहे आणि सूर्याकडे बघून आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करायची आहे. ठीक आहे. आपल्या आईला कसं मुलाने अगदी सगळ्या कामांमध्ये छान असलेलं आवडतं, तसं आपल्याला या दिवशी करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दुपारी बाराच्या आसपास तुम्हाला श्राद्ध घालायचं आहे. तर जसं आपण बाकी इतर इतर तिथींना बघा, असं पण म्हटलं जातं की नवमी तिथीला आपण जे घास काढून तो जाळतो म्हणजे अघोरी देतो, तर त्या तसं नाही केलं तरी चालेल. फक्त तुम्ही एक घास काढून म्हणजे नैवेद्याचं ताट तुम्ही गाईला किंवा तुळशीला अर्पण केलं तरी पण चालतं. पण काहींकडे अशी पण प्रथा आहे की नवमीला ते दुपारी बारा वाजता, जसं आपण इतर पितरांच्या तिथीला बारा वाजता तुम्ही घास काढून त्याचं त्याची आहुती देतात, तर त्याप्रमाणे सुद्धा काही करतात. तर तुमच्या प्रथेप्रमाणे आहे, कारण एकदम पण आपल्याला प्रथा तोडून चालत नाही, पण त्याचं महत्त्व काय आहे हे सांगणं मला जास्त महत्त्वाचं वाटतं. म्हणून तुम्ही दुपारी बाराच्या आसपास नैवेद्याचं ताट करायचं आहे. व्यवस्थित नैवेद्य घ्या. आपण समजा गाईला देणार आहे तर त्या गाईचं मी म्हणत नाही पूर्ण पोट भरेल एवढं, पण निदान दोन ते अडीच चपाती, त्याच्यानंतर भरपूर भाजी, वरण भात किंवा काही ठिकाणी पुरणपोळीचा पण नैवेद्य केला जातो, जे किंवा तो आपण जो पितरांचा सगळ्या भाज्या वगैरे वडे जो आपण नैवेद्य करतो, खीर वगैरे, तर तो पण तुम्ही करू शकता. नैवेद्याचं व्यवस्थित ताट तुम्हाला भरून गाईला तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यासोबतच तुळशीजवळ पण तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे आणि तुळशीजवळ ठेवलेला नैवेद्यसुद्धा तुम्हाला दुसऱ्या दिवशी गाईला अर्पण करायचा आहे. कळालं? असं अगदी सोप्या पद्धतीने हा दिवस साजरा करायचा आहे. आणि आपल्या आईला मनापासून देवासमोर उभं राहून सुद्धा तुम्ही thank you म्हणायचं आहे की त्या आईमुळे आज आपण घडलेलो आहोत. बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आईचा खूप मोठा वाटा असतो आपण घडण्यामागे, तर त्यामुळे आपण जे पण काही आज आहोत ते आपल्या आईमुळे आहोत. तर त्यामुळे आपल्या आईला आपल्याला तिचे आभार मानायचे आहे, तिचं आपल्याला स्मरण करायचं आहे. आणि बघा, या दिवशी अजून दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला गाईला तर मी तुम्हाला सांगितलं कावळे, त्यानंतर कुत्र्यांसाठी तुम्हाला काहीतरी तुम्हाला घास द्यायचा आहे. यासोबतच या दिवशी बघा तुम्ही लाल साडी, बांगड्या, कुंकू, दागिने, त्यानंतर दक्षिणा अकरा एकवीस रुपये, असं सवाष्णीचं जे सगळ्या गोष्टी असतात, ठीक आहे, तुम्ही साडी किंवा ब्लाऊज पीस दोघांपैकी काही किंवा दोघं पण असं सवाष्णीचं सगळी ओटीसहित तुम्ही देवघरासमोर ही ओटी ठेवून त्यानंतर ती एखाद्या गरजू स्त्रीला तुम्ही दान करू शकता. यासोबतच इतर गोरगरिबांना सुद्धा तुम्ही छत्री, चपला या गोष्टी तुम्ही नवीन घेऊन दान केल्या तर अतिउत्तम, किंवा तुमच्या घरामध्ये या वस्तू असतील अगदी चांगल्या स्थितीमध्ये आहे पण तुम्हाला वापरायच्या नाही आहे तर प्रत्येक गोष्ट तुम्ही धुवून दान करा. ठीक आहे, आपण जर एखादी वापरलेली गोष्ट चांगली आहे, अतिशय व्यवस्थित व्यवस्थित आहे, तुटली फाटलेली नाही आहे, तर ती तुम्हाला कधीही दान करायची असेल तर ती धुवून तुम्ही दान करा. अशाच्या अशी तुम्ही वापरलेली उष्टी कोणाला दान करू नका, त्यामुळे दानाचं पुण्य मिळण्याऐवजी त्याचे वाईट फळ आपल्याला भोगावे लागतात. यासोबतच तुम्ही एखाद्या गोशाळेमध्ये जाऊन बघा हिरवं गवत गाईला खाऊ घाला. कोणाला तरी गरजूंना तुम्ही पैसे वगैरे अकरा एकवीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये काहीतरी तुम्ही दान द्या. गरजूंना दान करणं हे महत्त्वाचं आहे. उगाचच द्यायचं म्हणून कोणालाही देऊ नका ज्याला त्याची किंमत नाहीये. कारण आपण एखाद्या व्यक्तीला जेव्हा दान करतो तर त्या व्यक्तीला ती वस्तू कामात आली म्हणजे ते दान जे आहे तर ते सत्पात्री ठरतं. तर हे त्यामागचं कारण आहे. तर अशा प्रकारे पंचवीस सप्टेंबरला तुम्ही बुधवारी जी नवमी आहे, नवमी तिथी तुम्ही साजरी करू शकता. तुमच्या घरातील ज्या कोणी सवाष्ण स्त्रिया मृत्यू पावलेला आहे, देवाघरी गेलेला आहे त्या, तर त्यांच्यासाठी ही तिथी आपल्याला साजरी करायची आहे. आणि या तिथीच्या दिवशी जर आपण केले ना या गोष्टी तर त्याचं आपल्याला खूप पुण्य मिळतं. कारण जसं मी सांगितलं, आई जी आहे ना त्याला तिला आपल्याला लेकरांची काळजी नेहमी असते. ती सोडून गेल्यानंतर आपण बघा जिवंतपणे सुद्धा आपल्या आई वडिलांची तितकीच काळजी घेतली पाहिजे आणि त्याच्यानंतर सुद्धा ते गेल्यानंतर सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत त्या जर नियमांनी केल्या ना तर मग आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अडथळे, अडचणी, दुःख जे आहे तर ते कमी येतात. तर बघा, ही अहम नवमीची अगदी साधी सोपी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.